अग्निडाग द्यायला आलेला फौजी मुलगा जेव्हा स्मशानभूमीमध्ये आला तेव्हा त्याच्या आईच्या चितेला कवटाळून रडू लागला. तेव्हा त्याची नजर त्याच्या आईच्या गळ्यावरती पडली आणि त्यांनी ती जळती लाकडं काढून बाजूला फेकली. शेवटी त्याला असं कोणतं रहस्य माहीत पडलं असेल?
माझं नाव सुमित. माझे आईवडील हे गरीब कुटुंबातले होते. माझी आई आणि माझे वडील माझे शिक्षण पूर्ण करण्यासाठी रात्रंदिवस कष्ट करीत होते. तरीही के ते कधीच थकले नाही. पावसाचं पाणीसुद्धा व्यवस्थित पडत नव्हतं, त्याच्यामुळे शेतीतली पिकंसुद्धा करपून जायची. माझे आईवडील त्यावेळेला दुसऱ्याच्या शेतामध्ये मोलमजुरी करायचे. माझे वडील खूप गरीब असल्यामुळे शेतीमध्ये पाण्याची मोटरसुद्धा बसवली नव्हती. त्याच्यामुळे शेतातले पिके भरपूर अशी जळल्या जायची. पावसाच्या वरच्या पाण्यावरती आमची शेती होती. कसंबसं माझं शिक्षण.
माझं शिक्षण दहावीपर्यंत केलं. त्याच्यानंतरून मी हॉस्टेलला गेलो. हॉस्टेलला आल्यानंतर माझे आईवडील रात्रंदिवस कष्ट करून माझी कशीतरी फी भरत होते. पण माझ्या मनामध्ये एक ध्येय मी ठरवलं होतं. मला आर्मीमध्ये जायचं होतं. माझे वडील म्हणत होते, गेल्यानंतर वर्षातून एकदाच आम्हाला तुझं तोंड बघायला भेटतं, त्याच्यानंतरून सुद्धा कुठे तू आमच्याजवळ असतो. शिक्षण झाल्यानंतर मोठा हो, कामाला लाग, पण घरी येत जा. माझ्या वडिलांना म्हणालो, नाही बाबा, आत्तापर्यंत तुम्ही खूपच गरिबी सोसली आहे.
आणि मला आर्मीमध्ये जायचं माझं स्वप्न आहे. जेव्हा मी आर्मीमध्ये जाईल तेव्हा तुमची सगळी काही मी स्वप्न पूर्ण करेल. तेव्हा माझे वडील म्हणाले, ठीक आहे, तुझं स्वप्न आहे म्हटल्यानंतर मी काहीच बोलू शकत नाही. मी रात्रंदिवस कष्ट करू लागलो होतो. रोज सकाळी उठून रनिंगला जात होतो, अभ्यास करत होतो. जसं काही माझ्या माझी एक रुटीनच झाली होती. माझ्या आई माझी आई खूप काळजी करायची. अरे बाळा, वेळेवरती खात जा, जर खाल्लं नाही तर तू आर्मीत कसा जाणार? तुला मोठा फौजदार बनायचं आहे. गरीब होती, पण माझ्याविषयी तिचं मन खूप मन मोठं होतं. ती स्वतः उपवाशी राहायची, पण मला कोणत्याच गोष्टींची कमी पडू देत नव्हती. माझ्या वडिलांची तब्येत अचानक त्यांना आजाराने वेढल्या गेले. ते खूप आजारी पडले आणि त्यांना दवाखान्यात आम्ही ॲडमिट केल्यानंतर डॉक्टरने जे सांगितले ते लास्ट स्टेजला स्टेजवर ते आहे, ते जगणार नाही, आता तुम्ही असं आशा सोडून द्या. मला अजूनही कळालं नव्हतं की माझ्या वडिलांना काय झालं आहे. ते रात्रंदिवस कष्ट करत होते, कामधंदा करत होते, पण ते कधीच आजारी म्हणून असे घरात झोपून राहिले नाही. त्यांना कॅन्सर झाला होता. त्या मला घरामध्ये त्यांनी कोणालाही सांगितलं नव्हतं. त्याच्यामुळे त्यांचं अचानकमध्ये मृत्यू झाला. आता मी शिकत असताना माझी आर्मीचीसुद्धा तयारी चालू होती. माझा भाऊ बहीण कोणीच नव्हते. माझी आई आता एकटीच घरी होती. ती लोकाची मोलमजुरी करत होती आणि मला थोडेफार पैसेसुद्धा पाठवत होती. मी माझ्या आईला म्हणालो, आई, मला आता पैसे नको देऊ, तू तुझा खर खर्च करत जा. माझी आई म्हणाली, अरे बाळा, तू शिकत आहे, मग तू शिकता शिकता पैसे कसे कमवणार? मी तुला पैसे देणार नाही तर मी सोडून तुला पैसे कोण देणार? माझा भाऊ असता किंवा माझे कोणी नातेवाईक असते तर तुला त्यांनी थोडेफार पैसे दिलेही असते. तुझा बाप असता तर त्यांनीसुद्धा तुला थोडीफार मदत केली असती ना. पण मला जेवढं होईल तेवढं मी करते. आता मी आर्मीची पूर्ण तयारी केली होती. आता मी परीक्षेसाठी सुद्धा तयार झालो होतो. आता मी फॉर्म भरला होता आणि पहिला फॉर्म भरल्यानंतरच मी पास झालो. आता मी ट्रेनिंगसाठी आर्मी सेंटरला गेलो. आर्मी सेंटरला माझी चांगली तयारी झाली असल्यामुळे मला कोणत्याच गोष्टीचा अडथळा आला नाही. रनिंगही माझी चांगली होती. सगळ्या काही गोष्टी माझ्या व्यवस्थित पार पडल्या. आता मी बॉर्डरवरती निघालो होतो. एक दीड वर्ष मी बॉर्डरवरती काढले. माझी आई म्हणू लागली, आता किती दिवस अशी एकटी राहू, माझ्यासाठी सून आणायची आहे. मी मध्ये सुट्टीला आलो. माझ्या आईने दोन तीन स्थळे बघितले होते, पण मला ते एकही आवडलं नाही. मी माझ्या आईला म्हणालो, पुढच्या वेळेला बघूया ना. माझी आई म्हणाली, ठीक आहे, आता तू पंधरा दिवसांसाठी आलाय म्हणून, नाही तर पुढच्या वेळेला मला जी मुलगी आवडेल तिच्याबरोबरच तुझं लग्न करून करून देईल. मी तिला हो म्हणालो आणि पुन्हा कामाला निघून गेलो. असं वाटलं होतं की खरंच तिला एकटीला करमत नाही.
मी आईला चिठ्ठी पाठवली, मी सहा महिन्याची रजा टाकून घरी येणार आहे, कारण मला माझी दुसरीसुद्धा कामं आहेत म्हणून. आई म्हणाली, ठीक आहे. मी आता घरी आल्यानंतर माझ्या आईने मुलगी आधीच बघून ठेवल्या होत्या. त्याच्यातील एक मुलगी आवडली आणि मी तिच्यासोबत लग्न केलं. ती दिसायला खूप छान आणि सुंदर होती. मी तिला म्हणालो सुद्धा होतो, माझी आई घरामध्ये एकटीच आहे, तिची काळजी तुला घ्यायची आहे आणि तुझी काळजी ती घेईल. सहा सहा महिने बॉर्डरवरती असतो, त्याच्यामुळे तुम्ही दोघी एकमेकींची काळजी घेत जा. भांडण तंटा करायचा नाही. माझी आईने खूप कष्ट केलेले आहेत, तिची सेवा तुला करावी लागेल. तेव्हा त्यावेळेला ती हो म्हणाली. तिचं नाव रंजना होतं. रंजना दिसायला खूप सुंदर आणि देखणी होती. तिला बघता क्षणी मी तिच्या प्रेमात पडलो. पण ती मना ती मनासारखी खरंच एवढी चांगली असेल का? लग्न झालं, आता सगळं काही सुरळीत झालं असं मला वाटलं होतं. रंजना रोज सकाळी उठून माझ्या आईचे पाय दाबायची, पाया पडायची, देवपूजा करायची, स्वयंपाक पाणी सगळं काही करायची. मला असं वाटलं,
खरंच मला लक्ष्मीसारखी बायको भेटली आहे. मी मनातून खूप आनंदी झालो होतो. माझ्या आईने जेवढे कष्ट केले आहे त्याचं फळ म्हणून तिला चांगली सून भेटली असं मला वाटलं होतं. आता मला पुन्हा ड्युटीवरती रुजू व्हायचं होतं, कारण माझी रजा संपत आली होती. सहा महिने झाले होते. सहा महिन्यामध्ये रंजनाची कुठेही चूक मला दिसली नाही. सगळं काही व्यवस्थित रंजना माझ्या आईचं करत होती. सगळं घर आनंदाने फुललं होतं. आता माझी आई मला म्हणत होती, सून तर आली, आता मला नातू हवा आहे. मी तिला म्हणालो, आई तू काहीही म्हणतेस. रंजनाला लाज वाटली आणि तीही आतमध्ये गेली. मी तिथे मान खाली घालून उभा होतो. होकार दिला आणि रंजनाच्या पाठीमागे रूममध्ये गेलो. मी रंजनाला म्हणालो, आईची काळजी घे, तुझी व्यवस्थित काळजी घे, दोघीही आनंदात राहा. मला मधून मधून फोन करत जा. मी दोन दिवसांनी जाणार होतो, पण असं वाटत होतं मी लगेचच निघालो आहे. रंजनाच्या तोंडावरती दुःख दिसत होतं. आईलासुद्धा दुःख झालं होतं. आई नाराज झाली होती, कारण आता मी पुन्हा वर्षांनीच येणार होतो. माझी बायको म्हणाली, आम्ही दोघी पण तुमच्यासोबत येऊ का? मी म्हणालो, एवढा तरी मी तुम्हाला नेऊ शकणार नाही, कारण आईची तब्येत खूपच खराब झाली आहे. आता मी दोन दिवसांनी कामाला गेलो. माझी सासूबाई मुलीला भेटण्यासाठी म्हणजे रंजनाला भेटायला आली. रंजना बिचारी रोजचं काम करत होती. रंजनाची आई तिला म्हणाली, अगं वेडी झाली आहेस का? काम करून करून फार वाळली आहेस ना, मरशील काम करून करून एक दिवशी. सासूबाईला पण जराशी हाताशी घेत जा. त्या दिवशी रंजना खूपच विचित्र वागत होती. रंजनाच्या आईने म्हणजेच वनिताबाईने मुद्दामहून पाणी सांडवलं आणि ते पाणी माझ्या आईला ते तिने पुसायला लावलं. आईला वाटलं सांडला असेल, कोणी पडण्यापेक्षा मी पुसून घेते. आईने हातात जसा कपडा घेतला त्याच्यानंतर हातातला कपडा काही सुटला नाही. आता सकाळी उठली, तिला वाटलं रंजना रोजच्यासारखं चाय देईल, पाणी देईल. त्या दिवशी रंजनाने आईला विचारलंसुद्धा नाही, चायसुद्धा दिला नाही की जेवायलासुद्धा बनवलं नाही. त्या दिवशी दोघी मायलेकींनी बाहेरून जेवण मागवलं आणि त्या दोघी मस्त मजेत त्या दिवशी दोघींनी खाल्लं. माझ्या आईला विचारलंसुद्धा नाही की तुम्ही याला जेवायचं आहे का, काही खायचं आहे का, काही विचारपूससुद्धा केली नाही. आईला बाहेरचं खायला आवडत नव्हतं. आईने जे रात्रीचं होतं तेच खाल्लं. आता रंजनाचं वागणं आता मनमानी झालं होतं. तिची मैत्रिणी घरी येऊ लागल्या होत्या. तिची आई महिना महिना दोन दोन महिने तिथेच राहत होती. दोघी मायलेकी मिळून माझ्या आईला नको नको तो त्रास देत होत्या. पण माझ्या आईने एक शब्दसुद्धा मला कधी सांगितला नाही, कारण तिला मला त्रास द्यायला अजिबात आवडत नव्हतं. तिने रात्रंदिवस माझाच विचार करत असायची. माझा मुलगा एवढा बॉर्डरवरती दुश्मनांशी दोन हात करत आहेत, या घरातल्या छोट्या छोट्या गोष्टी त्याला काय सांगायच्या, असा ती विचार करत होती. ती नेहमीच विचार करायची माझा. त्याच्यामुळे एवढा त्रास झाला असूनसुद्धा कधीच माझ्या आईने मला बोलून दाखवलं नाही किंवा फोनवरतीसुद्धा बोलली नाही. रंजनाला रोज मी फोन करायचो, पण कधी आईकडे फोन तिने दिला नाही. आई बरी आहे का हे विचारल्यानंतर ती बोलायची, आई खूप छान आहेत, त्या झोपी गेल्या आहेत, आता त्या बाहेर गेल्या आहेत किंवा मंदिरात गेल्या आहेत, असे ते कारणं देऊन माझ्याशी आईचं बोलणं करूनच देत नव्हती. मी तिला म्हणालो, रंजना, मला आईशी बोलायचं आहे, आई आल्यावरती मला मिस कॉल दे, आई मंदिरात गेली आहे का? तेव्हा ती म्हणाली, ती आल्यावरती मला फोन कर. पण रंजनाने मला फोन केला नाही. माहिती नाही का, पण रंजना आता मधून तिला भीती वाटली होती आणि तिने मला फोन केलाही नाही आणि आईची तब्येतही काही सांगितली नाही. आईशी बोलणंसुद्धा झालं नाही असं मला वाटलं होतं. डाळीमध्ये काहीतरी काळं आहे म्हणून मी एके दिवशी शेजारच्यांना फोन कर फोनवरती फोन केला आणि शेजारच्यांना कळलं की मी सुमित आहे. तेव्हा मला आईचे खरे हाल कळाले. माझी बायको आईशी थोडीसुद्धा चांगली वागत नाही. आईला वेळेवरती खायलासुद्धा देत नाही. तिला शिळं खायला देते आणि तिला रात्रंदिवस त्रास देते. तिची आई दोन दोन तीन तीन महिने माझ्या घरी असते, महाराणीसारखी येते आणि राहते. जिचं घर आहे ती भिकाऱ्यासारखी शिळे तुकडे खाते आणि जिचं जावयाचं घर आहे ती रोज बाहेरचं जेवण खाते. हे समजल्यानंतर मला आता रंजनाचा खूप राग आला. पण मला ते रंजनाला आता बोलून दाखवायचं नव्हतं. रंजनाला मला रंगेहात पकडायचं होतं. आता मी घरी येणार हे फक्त आईला माहिती होतं, कारण मी शेजारच्यांच्या फोनवरून आईशी बोललो होतो आणि आईला सांगितलं होतं, कारण हा रोज काही त्रास काढत आहे. आईने मला सुद्धा सांगितलं नव्हतं, पण जेव्हा शेजारच्यांनी सांगितल्यानंतर मला कळालं आणि मी आईला माझी स्वतःची शपथ दिल्यानंतर आईने सगळं काही गोष्टी मला सांगायला सुरुवात केली. जसा तू गेला आहेस तेव्हापासून रंजना माझ्याशी नीट वागत नाही, नीट बोलतसुद्धा नाही. तू गेल्यापासून मी त्याच्या एकदाही शिळं अन्न ताजं अन्न खाल्लं नाही. असं म्हटल्यानंतर माझ्या डोळ्यातलं आसवं काही थांबतच नव्हती. मला असं वाटलं होतं माझ्या बायकोला तिच्या कर्माची फळं दिलीच पाहिजे, कारण माझ्या आईवडिलांनी माझ्यासाठी किती कष्ट केले आहेत ते तिला अजूनही समजलं नव्हतं. मी रंजनाला फोन केला आणि मी महिन्याने घरी येणार आहे हे सांगितलं. तेव्हा ती तिच्या आईला म्हणाली, आई आता तू घरी जा, कारण माझा नवरा घरी येत आहे. त्याला जर त्याच्या आईचे असे हाल करत आहोत हे जर बघितलं तर तो मला जिवंत सोडणार नाही. तेव्हा वनिताबाई तिच्या मुलीला म्हणजेच रंजनाला म्हणाली, तू किती वेडी आहेस गं, काय नवऱ्याला एवढं कोणी घाबरतं का?
घाबरू नकोस, मी आहे, अशी वनिताबाई म्हणाली. तेव्हा रंजना वनिताबाईला म्हणाली, तुला नाही माहीत गं आई, माझा नवरा कसा आहे.
त्याला त्याच्या आईवडिलांना त्रास झालेला अजिबातही सहन होत नाही आणि आपण तर माझ्या सासूला जितेपणीच मारून टाकल्यासारखं केलं आहे. तिला खूप आपण त्रास दिला आहे. तिने सगळं काही गोष्टी जर तिच्या मुलाला सांगितल्या तर माझा तर संसार संपला समजून घे. आता वनिताबाई म्हणाल्या, तुला तुझ्या नवऱ्याची एवढी भीती वाटत आहे तर आपण तुझ्या सासूला या जगातच ठेवायचं नाही.
नाही रंजना. काय असं कसं काय म्हणतेस? हो, औषध घालून बेशुद्ध करू. बेशुद्ध किती दिवस राहते आणि त्यांना काही उमजणार नाही. असं गुंगीचं औषध देऊन म्हणजेच त्या झोपूनच राहतील. ठीक आहे, असं दोघींचा प्लॅन ठरला. आता माझ्या आईसाठी वनिताबाईने औषध घेऊन आले आणि माझ्या आईच्या जेवणामध्ये मिसळून दिलं. माझ्या आईसाठी त्या दिवशी सगळं काही आवडीचं जेवण रंजनाने बनवलं. आईने सुद्धा ते जेवण खाल्लं आणि त्या रात्रीपासून उठलीच नाही. आई वारल्याचा फोन आला. अहो, आपल्या आईला हार्ट अटॅक आला आहे, तुम्ही लवकरात लवकर घरी या. त्या काहीही अंथरुणावरून उठत नाही. आता मला माहिती होतं आईला काय झालं आहे ते, कारण सगळ्या काही गोष्टी मला माहिती होत्या. माझ्या आईला कोणी किती त्रास दिला आहे हे सगळं काही मी आल्यानंतर मला समजलं होतं. माझ्या आईच्या अंत्यविधी मी आल्याशिवाय करायचं नाही, नाहीतर माझ्या इतकं कोणीच वाईट नाही. तिच्या रूममध्ये तिला तसंच ठेवा. तिथे खूप दिव दिवे अगरबत्त्या रंजनाने लावून ठेवल्या होत्या, कारण मेलेल्या माणसाचा वास सतत येत असतो असं तिला वाटत
वाटत होतं. रंजनाचा पुन्हा फोन आला आणि ती म्हणू लागली, अहो मला खूप भीती वाटत आहे, आईला मी हॉस्पिटलमध्ये फ्रीजरमध्ये ठेवू का? तेव्हा मी तिला होकार दिला, हो ठेव. आता आईला सांगितलं होतं तुला ती फ्रीजरमध्ये ठेवायला नाही नेलं ना, तशीच पुतळा मी प्लॅस्टिकचा पाठवला होता. त्याची सगळी काही प्रोसिजर मी पूर्ण केली होती. आईला मी माझ्या मित्राच्या इथे नेऊन ठेवलं होतं. शेजारच्याच्या मदतीने मी आईला लपून छपून घरी जायला लावलं होतं आणि आईची रेकॉर्डिंग करून रंजनाला आणि तिच्या आईला घाबरवायला लावलं होतं. आईसुद्धा मी सांगितल्याप्रमाणे तशीच तिला घाबरवत होती. मी घरी आल्यानंतरसुद्धा त्या दोघींनी ते भूत सतत त्रास देत होतं. अहो, आई तर वारल्या आहेत ना, तरी त्या मला मधूनमधून त्यांचा आवाज येतो. मी म्हणाले म्हणालो, भास होत आहे तुला. माझी आई कधीच कोणाला घाबरवणार नाही. ती खूप चांगली बाई होती. तिने खूप कष्ट केले आहेत आणि तुझ्यावरती सुद्धा तिचा खूप जीव होता ना, मग ती कशी तुला त्रास देईल? ती काहीच बोलली नाही. हो, खरंच आईंचा खूप जीव होता आणि माझाही आईवरती खूप जीव होता. मला खूप त्यांची आठवण येते, अशी मुद्दामहून रंजना माझ्यासमोर तिचं कौतुक करू लागले. आता तिची आई दहाव्यासाठी घरी आली.
आईच्या रूममध्ये तिला मी मुद्दामूनच
तिच्या रूममध्ये पाठवलं. खोली खाली आहे, तुम्ही तिथे झोपा. त्या दिवशी वनिताबाईला काही झोपच आली नाही. आईची वेगवेगळी रेकॉर्डिंग सगळ्या रूममध्ये लावली होती. सगळा काही रिमोट माझ्या हातामध्ये होता. वनिताबाई रूमच्या बाहेर आल्या आणि म्हणू लागल्या, अजूनही त्या रूममध्ये तुझ्या सासूचा आत्मा आहे. तू कशी काय ह्या घरामध्ये राहत आहे? माझी आई कसं काय आत्मा घरामध्ये? दोघी एक मा मायलेकी एकमेकींच्या तोंडाकडे पाहू लागल्या. आता रंजनाची आणि वनिताबाईंची जरा तंतरलीच होती. माझ्या आईचा आत्मा म्हणजे कोणाला मारल्यानंतरच त्याचा आत्मा होतो, स्वतःहून मेल्यानंतर कधीच आत्मा होत नाही. हार्ट अटॅक आल्यानंतर ती वेगळीच गोष्ट होती. तर तिचा स्वतःचाच आत्मा असा मग आता यांना कसं काय दिसेल? मी म्हणालो, तू वेडी झाली आहेस का मामी? अहो तुम्हाला कसं काय भूत दिसतंय? मला आता येऊन किती दिवस झाले आहेत, मला माझ्या आईची सावलीसुद्धा दिसली नाही आणि तुम्हाला भूत दिसलं दिसायला लागले. अरे वा, मस्त मजा करू लागला होता. जसं तिने माझ्या आईसोबत केलं तसंच मी सुद्धा तिच्या आईसोबत करू लागलो होतो. माझ्या आईला तिने शिळं खायला घातलं होतं. माझ्या आईला तिने त्रास देऊ लागली होती. मी याच्यातली कोणतीही गोष्ट करायला भाग पाडली नव्हती, पण माझ्या आईला झालेला त्रास होता तो मी तिला दाखवून देत होतो. खरंच माझ्या आईला कोणी मारलं याचासुद्धा छडा वनिताबाईनेच लावला. वनिताबाई म्हणाल्या, जावई बापू, तुमच्या आईचा आत्मा हा मला आणि तुमच्या बायकोला दिसतो, कारण आम्ही दोघींनी खूप मोठी चुकी केलेली आहे. तिचं जगणंसुद्धा आम्ही मुश्किल केलं होतं. हे ऐकल्यानंतर तिला ती त्या रूममध्ये झोपायला जात नव्हती. मी मुद्दामून तिला त्या रूममध्ये झोपायला पाठवलं. माझी आई दिसली आणि इकडून तिकडे त्या रूममध्ये हळूच फिरत होती. तिला अचानक जाग आली आणि वनिताबाई म्हणाले, तुम्ही इथं कशा काय विणबाई? मी तुमच्या पाया पडते. मी केलेल्या पापाची शिक्षा मला तुम्ही एवढ्या दिवसामध्ये दिली आहे. मी तुम्हाला घेऊन जाणार, मी तुम्हाला घेऊन जाणार. ज्यांनी मला त्रास दिला आहे मी त्यांना सोडणार नाही, असं माझी आई सतत म्हणत असायची. वनिताबाईच्या डोक्यात लाईटी लागल्या होत्या. असं वाटत होतं त्यांना अटॅक येतो की काय. एकदम वेड्यासारख्या करू लागल्या होत्या. आता रंजनासुद्धा हात जोडू लागली होती. आई मला माफ करा, माझं काय चुकलं असेल तर. अगं तू तर मला शिव्या खायला दिल्यास, तू तर मी जड झाले होते. तुला मोलकरीण पाहिजे होती. तुझी आई आणि तू मस्त बाहेरचं खात होती, मला शिळं आंबलेलं खायला देत होती. तेव्हा तुला माझी दया नाही आली का? रात्रंदिवस तुला मी काम करत होती.
पार्टी करत होतीस, तेव्हा मी काम करत होते. रात्री दोन दोन तीन तीन वाजेपर्यंत मी भांडे घासत होती आणि तू मस्त नाचत होतीस, दारू पित होतीस, मौज मस्ती करत होतीस. माझ्या पोराचे पैसे पाण्यासारखे वाहत होती आणि मला त्याच्याच पैशांचं खाणंसुद्धा नीट माहिती नव्हतं. आता दोघी मायलेकी ढसाढसा रडू लागल्या आणि पाय पकडू लागल्या. मी माझ्या मोबाईलमध्ये सगळं रेकॉर्ड करून घेतलं होतं आणि मी पोलिसांना बोलावून दोघी मायलेकींना पोलिसांच्या स्वाधीन केलं आणि त्या दोघींच्या पापाची शिक्षा पोलिसांनी त्यांना दिलीच. कारण कोणताही मुलगा बॉर्डरवरती गेल्यानंतर त्याच्या आईवडिलांची असे हाल सुनानी करतील किंवा दुसरे कोणी करतील याचा विचारसुद्धा करणार नाही. जो मुलगा किंवा नवरा बॉर्डरवरती जातो त्याच्या बायका पोरांचा आणि आईवडील हे आपली जिम्मेदारी असते, आपल्यावरती अवलंबून असतात. त्यांनी सगळ्यांना त्यांना आधार द्यायचा असतो, त्यांना कोणीही त्रास द्यायचं नसतं, कारण ह्या समाजाचा एक ते घटक आहेत आणि ती मुलं त्यांची नवरे जेव्हा बॉर्डरवरती जातात तेव्हा आपण तिथे सुखाने आनंदात आपल्या देशात राहतो, याचासुद्धा तुम्ही जरा विचार करत जा. म्हणूनच जो फौजी देशाच्या सीमेवरती जातो तेव्हा त्याच्या घरातली माणसं ती आपली माणसं असतात. करत जा, काही पाहिजे असेल तर ते सांगत जा, एकमेकांना मदत करत जा. तर मित्रांनो, ही छोटीशी काल्पनिक गोष्ट आहे, तिचा कोणाशीही काहीही संबंध नाही आणि संबंध आल्यास तो निव्वळ योगायोग समजावा. तर मित्रांनो, तुम्हाला ही छोटीशी गोष्ट आवडली असेल तर नक्कीच चॅनलला लाईक करा, शेअर करा. छान छान गोष्टी पाहण्यासाठी kriyansh real story या चॅनलला सबस्क्राईब करा. सगळ्यात पहिली नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी ऑलवर सेट करून ठेवा. धन्यवाद.